नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय मराठी दिग्दर्शक संजय जाधव यांना वेगळ्या ओळखीची गरज नाही. त्यांनी चित्रपटांमध्ये वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांच्या दुनियादारीने तर मराठी चित्रपटसृष्टीला पुन्हा एकदा प्रेम करायला शिकवलं, प्रेमाची नवी परिभाषा शिकवली आहे. मात्र या दुनियादारीच्या चित्रीकरणाच्या वेळेस त्यांचे वडील खूप आजारी होते. एक अत्यंत गंभीर आजाराचा सामना ते करत होते. या चित्रपटाचे चित्रीकरण पुण्याला होते आणि मीही पुण्यालाच होतो. आप्पा पूर्णपणे अंथरुणाला खिळले होते. अप्पांना भेटायला इस्पितळात गेलो तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांचा चेहरा मला सांगत होता की तू आलास म्हणजे चित्रपटाचे चित्रीकरण संपलं. त्यांनी मला पाहिलं आणि जीव सोडला. संजय जाधव यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे संजय जाधव यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.